मित्रांनो, जय भगवान ॲटो गॅरेजमध्ये आज विक्रीसाठी फुल स्टॉक दिवाळीचा उपलब्ध झालेला आहे. दोन हजार चौदा पंधराची टार सिटी प्लस फक्त ऑफर पस्तीस हजार रुपये. त्याच्यानंतर दोन हजार वीस एकोणीसची टार सिटी प्लस चाळीस पंचेचाळीस हजार रुपये ऑफर. त्याच्यानंतर दोन हजार वीसची एच एफ डिलक्स गाडी फक्त भेटणार आहे बावन्न हजार रुपयाला, त्याच्यात कमी जास्त होईल. त्याच्यानंतर दोन हजार सोळाची एच एफ डिलक्स हिची ऑफर आहे बेचाळीस हजार, कमी जास्त होईल. तसंच दोन हजार बावीसची एच एफ डिलक्स त्रेपन्न हजार रुपये ऑफर, थोडंफार कमी जास्त होईल. त्याच्यानंतर दोन हजार बावीसची एच एफ डिलक्स तिची ऑफर आहे सत्तावन्न हजार रुपये, थोडंफार कमी जास्त होईल. त्याच्यानंतर दोन हजार एकवीसची एच एफ डिलक्स हिची ऑफर आहे पंचावन्न हजार रुपये आणि काम करायचं बाकी आहे. त्याच्यानंतर दोन हजार अकराची डिस्कवर हिची ऑफर आहे पंधरा हजार, कमी जास्त होईल. त्याच्यानंतर दोन हजार चौदाची प्लेझर हिची ऑफर आहे सत्तावीस हजार, कमी जास्त होईल. तशीच दोन हजार सहाची गाडी आपल्याकडे बनण्यासाठी आली, तिची क्वालिटी पहा कशी आपण बनली जबरदस्त. त्याच्यानंतर आपल्याकडे आली ती दोन हजार अठरा एकोणीसची स्प्लेंडर विकण्यासाठी, हिची ऑफर पन्नास हजार आहे, क्लिअर काम करून दिलं जाईल, पेपर क्लिअर करून दिले जातील. अठरा एकोणीसची गाडी हिची ऑफर आहे पन्नास हजार रुपये, गाडीचं एकदम काम गुड कंडिशनमध्ये करून दिलं जाईल. त्याच्यानंतर दोन हजार अकराची एम एच बेचाळीसमध्ये शाईन आहे, हिची ऑफर आहे तेहतीस हजार, कमी जास्त होईल. त्याच्यानंतर दोन हजार बाराची शाईन आहे होंडा शाईन, तिची ऑफर आहे छत्तीस हजार, कमी जास्त होईल. त्याच्यानंतर दोन हजार अठरा एकोणीसची शाईन आहे, तिची ऑफर आहे फक्त साठ हजार रुपये, कमी जास्त होईल. त्याच्यानंतर महिंद्रा सँच्युरी दोन हजार तेराची आहे, तिची ऑफर आहे पंचवीस हजार, कमी जास्त होईल. त्याच्यानंतर दोन हजार चौदा पंधराची प्लॅटिना आहे, तीस हजार ऑफर होईल, कमी जास्त होईल. कुठं यायचं कुठं ठिकाण चिंचपूर पांगुळ, मोबाईल नंबर सत्तर अठ्ठावीस चौवेचाळीस एकोणचाळीस. नाद करते का वेळेस एक वेळेस भेट घेतलीच पाहिजे.